गेल्या 2.5 वर्षांपासून ज्या काही राजकीय उलथापालथी होतात तेव्हा प्रत्येक वेळी ऐकायला मिळतं, विकासासाठी ही भूमिका घेतली गेली. जर विकासासाठी ही भूमिका घेतली गेली असेल तर 2800 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली भारतात. त्यातही महाराष्ट्रातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचा गेल्या एक वर्षात आत्महत्या केलेल्यांचा आकडा हा 2841 आहे. कुठला विकास? 10-10 वेळा दिल्लीला जाता येतं तिकीट वाटपासाठी, पालकमंत्री पदाच्या वाटपासाठी, पण त्या 10 वेळा एकदा सुद्धा तोंड जर उघडता येत नसेल की माझ्या कांद्याची निर्यात बंदी उठवा, त्यामध्ये एकदा सुद्धा आवाज उठवता येत नसेल. शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं काय झालं, त्यामध्ये एकदा सुद्धा आवाज उठवता येत नसेल. माझा सोयाबीन उत्पादक शेतकरी, माझा ऊस उत्पादक शेतकरी, माझा कापूस उत्पादक शेतकरी, माझा दूध उत्पादक शेतकरी याच्या दुधाच्या हमी भावाचं काय झालं, तर कुठला विकास आणि कुठलं जय किसान? जर शेतकऱ्याची लेकरं असो तर मतदानाला जाताना आठवा, आठवा दिल्लीच्या सीमांवर झालेलं आंदोलन. जशी इथं सकाळी पहाटे उठून पोरं धावायला सुरुवात करतात ना, का तर सैन्यात जायचं असतंय, पोलिसात भरती व्हायचं असतंय. दिल्लीला सुद्धा शेतकरी पोराला भल्या पहाटे उठवतो, त्याला सांगतो उठ, तुझे दौड लगानी है, तुझे बँड की नोकरी करनी है. हे जेव्हा तो बाप सांगत होता, पोरग जाऊन सैन्यात भरती झालं. पोरग मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये सियाचीन मध्ये देशाच्या सीमांचं रक्षण करत होतं आणि त्याच वेळी देशाच्या सीमांचं रक्षण करणाऱ्या पोराचा 70 वर्षाचा म्हातारा शेतकरी बाप दिल्लीच्या सीमांवर त्याच्या हक्कासाठी आंदोलन करत होता. कडाक्याच्या थंडीची, पावसाची, उन्हाची पर्वा न करता करत होता. काय आलं त्या बापाच्या नशिबात? ज्यानं आपल्या काळजाचा तुकडा देशाच्या सीमेवर पाठवला होता देशाच्या सीमांच्या रक्षणासाठी, आज देशप्रेमाची जी भाषा करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्या शेतकरी बापाच्या नशिबात काय दिलं? त्याने दिलं अश्रुधुराचा मारा, त्याने दिले पाण्याचे फवारे आणि दिल्लीच्या सीमांमधून येऊ नये म्हणून टाकलं काटेरी कुंपण. कुठल्या तोंडाने म्हणणार भारतीय जनता पक्ष जय जवान जय किसान? मतदानाला जाताना हे विसरू नका भावांनो, मतदानाला जाताना हेही विसरू नका की शेतकरी सीमांवर आंदोलन करत होता. आंदोलन करून जाणाऱ्या शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या एका मंत्र्याच्या पोरानं गाडी खाली चिरडलं. त्या गाडी खाली चिरडलेल्या शेतकऱ्यांचं जे सांडलेलं रक्त आहे ते रक्त विसरू नका भावांनो मतदानाला जाताना.
ते रक्त इतक्या लवकर सुकून जाऊ देऊ नका की या चकाचौंध जाहिरातींनी, पेपरची पानाच्या पानं भरणाऱ्या जाहिरातांनी आणि मीडियावर येणाऱ्या मोठमोठ्या आश्वासनांनी या गोष्टी भुलू नका, कारण तो शेतकरी आज जात्यात असेल तर आपण सुपात असू याचा विचार करा.